नमस्कार पब्लिक, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा. आणि आपण आलेलो आहे वरती दुकानावरती बसलेलो आहे. भरपूर दिवसातून आपल्याला आज टाईम भेटला व्हिडिओ काढायला, म्हणलं मग चला व्हिडिओ काढा. आणि आपण आता भाजीपाला पण चालू केलेला आहे, भाजीपाल्याचं पण चालू केलेलं आहे. आपण बाहेर ठेवलं होते, पण आता बाहेर बघू शकता तुम्ही लईच वारं विरं सुटलेलं आहे, पाऊस यायची शक्यता आहे म्हणून त्याला आतमध्ये घेतलेलं आहे. आणि आपण आता रोज व्हिडिओ नाही काढत आहे, टाईम नाही भेटत आपल्याला. आणि रोज एकच व्हिडिओ काढणे आपल्याला आवडलं नाही, म्हणून म्हटलं जाऊ द्या, जेव्हा आपण बाहेर जाईन तेव्हा आपण व्हिडिओ काढू. पण दुकानामुळे कुठं बाहेर जायला पण टाईम नाही भेटत आहे. अं, आपण व्हिडिओ काढायचा प्रयत्न तर करत राहतोय, काय विषय नाही. आणि महत्त्वाचा विषय काय आहे की आपला जो बावीस तारखे बावीस एप्रिलला जो अं, पहलगाममध्ये अटॅक झाला होता, त्याच्यावरती काल रात्री आपल्या सैन्य दलांनी त्यांना उत्तर दिलेलं आहे. पाकिस्तानची हालत त्यांना दाखवलेली, त्यांची लायकी त्यांना दाखवलेली. आणि खरंच त्यांचं मनापासून अं, अभिनंदन, कारण की त्यांच्या जीवावरतीच आपल्या भारतातले जे लोक आहे ती राहतात नाही का, म्हणजे ते तिथं रात्रंदिवस हे करून आपल्या लोकांना सुरक्षित ठेवतात ते. तर भारत भारतीय सैन्य दलाचं मनापासून आभारी. आणि आणि एवढे इथंच नका थांबवू, तर पुढे जाऊन पण काहीतरी केलं पाहिजे ना अशी इच्छा आहे. म्हणजे आपण नाही, सैन्यदल करणार आहे आणि आपला पूर्ण पाठिंबा असणार आहे सगळ्यांचा, सगळ्या भारतीयांचा. आणि मस्तपैकी वातावरण पण तयार झालेलं आहे. आता आपण बसलोय दुकानात कस्टमरची वाट बघत. आणि तुम्ही पण तयार झालेले आहे आता. आपण बसलोय दुकानात कस्टमरची वाट बघत. आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब बिस्क्राईब नाही करत आहे, चॅनलला सपोर्ट नाही करत आहे, तुमच्याकडनं एकच अपेक्षा आहे भाई लोक, तुम्ही सपोर्ट करा आपल्या चॅनलला. आणि आपण आता नवीन नवीन आहे, आपल्याला जमत नाही व्हिडिओ व्हिडिओ काढायला, आपण प्रयत्न करत राहतोय आणि आपण प्रयत्न सोडलेले नाही, त्याच्यामुळं काही विषय नाही. तुमच्या सपोर्टची गरज आहे, तुमच्याकडे जास्त काय अपेक्षा नाही, तुमच्याकडून फक्त आपल्याला थोडासा सपोर्ट भेटला पाहिजे बस. आणि तुमच्या आपण अरे भाई लय वारं सुटलं भाई, आपलं सगळं उडून चाललंय भाई, हे बघ आपलं सगळं उडून चाललंय बघा, वारं फुल वारं सुटलेलं आहे पब्लिक इथं. आणि त्याच्यामुळे आपल्याला दुकानातलं सामान दुकानात घ्यायला लागतं वाटतं परत. आणि तुमच्या सपोर्टमुळेच करतोय पब्लिक, तुमच्या सपोर्टसाठी करतोय, तुमच्या सपोर्ट शिवाय काहीच नाही होत. अरे भाई सगळंच पडायला लागलं, सगळं गोळा करू आपण, एक एक पडतंय ते, आणि काही पर्याय नाही, ठेवायला लागेल काहीतरी. तुमच्या सपोर्टसाठी करतोय पब्लिक. आपल्याला एक यूट्यूबला छोटी छोटीशी फॅमिली बनवायची होती. आपल्या अकाउंटला आता जवळपास दोनशे साठच्या आसपास सबस्क्रायबर झालेत. मनापासून त्यांचा आभारी. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले, आपले व्हिडिओ व्हिडिओ बघत राहावा, असं सपोर्ट करत राहावा. आणि धन्यवाद तुमचं मनापासून आपल्याला सपोर्ट केल्याबद्दल. बाकीच्यांनी पण सपोर्ट करा एवढी इच्छा आहे तुमच्याकडनं. आणि व्हिडिओ व्हिडिओ कशा वाटतं सांगा. आपण नवीन नवीन आहे त्याच्यामुळे समजून घ्या. आपण काय डायरेक्ट शिकलेलं नाही कुठे, काय काय कोणाकोण बघून नाही शिकत. आपण आपल्या मनाला जे येईन ते व्हिडिओ काढतोय आणि सोडण्याचा प्रयत्न करतोय आणि तुमच्या प्रेमासाठी हे करतोय, तुमचा प्रेम मिळवण्यासाठी हे करतोय. तुम्ही पण आपल्या चॅनलला सपोर्ट करा एवढीच इच्छा आहे. आणि आपण आता बघू जरा वादळ बिदळ वारं बिर आहे, आपल्याला पहिले सामान आतमध्ये घ्यायचं, मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. त्याच्यामुळे तुम्हाला पुढली व्हिडिओ आली की लगेच तुम्हाला सगळ्यात पहिले येईल. आणि सपोर्ट करा नाही का मित्रांनो. धन्यवाद, काळजी घ्या.